स्पर्धा परीक्षेमध्ये अपयशाचं मुख्य कारण तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या मनामध्ये त्या परीक्षेच्या कॉम्पिटिशनबद्दल, मार्कबद्दल येणारी भीती. आता माझ्या प्रोग्राममधल्या एक मॅडम होत्या ज्यांच्या अनेक अटेम्प्ट झाले होते. प्रत्येक अटेम्प्टच्या वेळेस एक्झाम जवळ आली की त्यांना ती भीती ग्रासायची की यावेळेस पण दोन मार्कांनी गेलं तर, ह्यावेळेस पण दोन मार्कांनी गेलं तर, आणि नेमकं तेवढ्याच मार्कांनी त्यांची जी रिटर्न ती हुकायची. साधारणतः त्यांनी आपल्या प्रोसेसमध्ये आल्याच्यानंतर एक पर्टिक्युलर शिफ्ट आम्ही त्यांच्या माइंडसेटमध्ये काय केलं माहिती आहे का, की त्या परीक्षेच्या अपयशाच्या भीतीच्या ऐवजी परीक्षा क्रॅक केल्यानंतर कुठल्या प्रकारचं आयुष्य त्या अनुभवणार आहात आणि त्या आयुष्याला अनुभवण्यासाठी किती गरजेचं आहे त्यांनी त्या अभ्यासावर, त्या स्टडीवरती लक्ष देणं, या गोष्टीकडे त्यांचा फोकस केला आणि त्यांना त्या प्रकारचं व्हिज्युअलायझेशन दररोज करायला सांगितलं. आणि कमालीची गोष्ट, मला एम पी एस सीमधलं एम पण माहीत नाही, मात्र माझ्या त्या टिप्समुळं आणि त्यांच्या अभ्यासामुळं त्यांनी M P S C crack केली आणि त्या देशाच्या सेवेमध्ये रुजू पण झालेले असतील. सो तुम्ही पण जर स्पर्धा परीक्षा देताय ना, तर या परीक्षांसाठी तुम्हाला अभ्यासाबरोबर एका पॉझिटिव्ह सकारात्मक माइंडसेटची गरज आहे. कारण तुमच्या मनामध्ये एकदा का भीती आली नाही झालं तर, तर तुमचा फोकस पूर्ण नाही झालं तर या कंडिशनवर जाईल. त्याच्याऐवजी झालं तर काय या विषयी आपल्याला विचार करायचा आहे. याच प्रकारचं मोटिवेशन तुम्हाला दररोज हवं असेल तर नक्की मला फॉलो करा आणि या रीलला, या व्हिडिओला सगळीकडे शेअर करा.